मुंबई लोकलच्या प्लॅटफॉर्मवर रडणाऱ्या एका पुरुषाची. रडणाऱ्या पुरुषाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आणि पुरुषही रडतात इथपासून सुरू झालेली चर्चा पुरुषांनी कुठल्याही संकोचाविना रडायला हवं इथपर्यंत जाऊन पोहोचली. बघूया व्हायरल व्हिडिओतून व्यक्त होणाऱ्या एका मोठ्या आशयाची ही कहाणी, एका रडणाऱ्या पुरुषाची कहाणी.
पुरुषही रडतात, पण त्या रडण्याचा आवाज येत नाही. हा व्हिडिओ कदाचित तुमच्याही फेसबुक, व्हॉट्सॲप किंवा इंस्टाग्रामवर आला असेल. या पुरुषाचं हे असं शांततेत रडणं तुम्हालाही कदाचित अस्वस्थ करून गेलं असेल. तुम्ही पुरुष असाल तर कदाचित आपण पुरुष आहोत या जाणीवेनं ज्या ज्यावेळी रडणं टाळलं ते ते प्रसंग मनात गर्दी करून राहिले असतील. पुरुषांना रडायचं नाही, लढायचं असतं हे शिकवलेलं, मनावर कोरलेलं, डोक्यात पक्क बसलेलं कदाचित आठवलंही असेल. तर हा व्हिडिओ आहे मुंबईतल्या बोरिवली स्टेशनवरचा. प्लॅटफॉर्मवर गर्दी नाहीये. एका कोपऱ्यात एक तरुण रडताना दिसतोय. खांदे काहीसे खाली वाकलेत, डोकं खाली झुकलंय आणि डोळ्यातून टपटप अश्रू ओघळतायत. तो हातानं अश्रूही पुसतोय, चेहराही झाकतोय आणि आपलं दुःखही लपवतोय. ट्रेन चुकली आणि पुढच्या ट्रेनच्या प्रतीक्षेत असलेल्या तिलक दुबे यांनी त्याचं हे रडणं आपल्या मोबाईलमध्ये टिपलं. त्यांना राहावलं नाही म्हणून त्यांनी सगळं ठीक आहे ना असा काळजीचा प्रश्न केला. या प्रश्नानं भानावर आलेल्या त्या तरुणानं डोळे पुसले, एक दीर्घ श्वास घेतला. बस, काहीतरी आठवलं, विचारल्याबद्दल धन्यवाद असं म्हणत प्लॅटफॉर्मच्या पलीकडच्या रुळांवर निर्विकारपणे नुसता तो बघत राहिला. तिलक दुबे यांनीच हा प्रसंग सोशल मीडियावर शेअर केला आणि या प्रसंगानं अनेक पुरुषांच्या भावनांचा बांधच फुटला. खरं तर पुरुषही रडतात किंवा पुरुषांनाही आयुष्यात कधी ना कधी रडावंसं वाटलेलं असतं, पण आई वडिलांना काळजी वाटेल म्हणून त्यांच्यासमोर ते रडणं टाळतात. मुलांच्या मनात भीती बसेल म्हणून त्यांच्यापासून आपले अश्रू लपवतात. मित्र चेष्टा करतील म्हणून मित्रांसमोरही रडत नाही. पुरुषाला आपल्या समाजानं आजवर शक्तिशाली म्हणूनच पाहिलंय. पुरुष हा कणखर, कठोर, पाषाण हृदयी म्हणूनच ओळखला गेलाय आणि कदाचित म्हणूनच कधीतरी माझ्या मना बंद दगड म्हणत राहण्याऐवजी या दगडाला फुटलेला पाझर त्याला असा चार चौघात गोंजारावासा वाटला तर या मोकळेपणाचंही मोकळ्या मनानं स्वागतच व्हायला हवं.
आवाज ना आला कधी, ना अश्रू डोळ्यातून पाझरले, कसे सांगू किती ओझे या खांद्यांनी सावरले. याच खांद्यांच्या संवेदनांचा स्वीकार किमान आता तरी व्हायला हवा. Bureau report, Pudhari news, Mumbai.